निश्चितच काहीच सोपं करून ठेवलंय आव्हान. बारा चेंडूत अकरा धावांची आवश्यकता अद्याप या सामना जिंकण्यासाठी. गोलंदाजीसाठी आलाय तो उदय, उदय मोहिते, उदय बोडके. बघूया, बारा चेंडूत अकरा धावा, काहीसं सोपं काहीसं अवघड असं आव्हान. यावेळी शेटबेट प्रतिनिधी चेंडू, चार धावा मिळतात या फटक्यावर. खणखणीत चौकार. निश्चितच विजयाकडे आगेकूच करताना हा पुण्याचा हा संघ. सुरेख फलंदाजीचं प्रदर्शन म्हणावं लागेल ते धीरजचं. आतापर्यंत ब्याण्णव धावांवर खेळतो धीरज, स्ट्राईकवर आहे तो ओंकार. यावेळी मात्र खेळायच्या नादात चकतोय. निर्धाव असा चेंडू, कुठलीही धाव नाही या चेंडूवर. धावसंख्या स्थिर दोनशे एकतीस. अद्यापही सहा धावांची सात धावांची आवश्यकता जिंकण्याकरता. अडतीस चेंडू ब्याण्णव धावांवर खेळतो तो धीरज, त्याची साथ देतोय सुरेख ओंकार. यावेळी खणखणीत षटकार, खणखणीत षटकार मिळतो या फटक्यावर. सुरेख असा फटका सहा धावांसाठी. खणखणीत षटकार या फटक्यावर. जिंकण्यासाठी केवळ एका धावेची आवश्यकता. सुरेख फलंदाजीचं प्रदर्शन म्हणावं लागेल ते पुणे स्ट्रायकर्स संघाकडनं. केवळ एका धावेची आवश्यकता या सामन्यात जिंकण्यासाठी, सेमी सेमी फायनल मधून फायनल मध्ये प्रवेश करण्यासाठी. यावेळी निर्धाव चेंडू. अद्यापही केवळ एका धावेची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. बघूया कोण विजय ठरतोय या सामन्यामध्ये. निश्चितच एक औपचारिकता बाकी असं राहिली राहिली असं म्हणावं लागेल. यावेळी चोटी धाव घेण्याचा प्रयत्न नाकारतोय तो नॉन स्ट्राईकचा फलंदाज. एकच धाव, सामन्यात बरोबरी झाली आहे. ब्याण्णव वैयक्तिक ब्याण्णव धावसंख्येवर खेळतोय अडोतीस चेंडू मध्ये.
केवळ एका धावेची आवश्यकता हा सामना जिंकून फायनल मध्ये प्रवेश करण्याची या सहकार महर्षी चषकादरम्यान सेमीफायनलची लढत. यावेळी देखील निर्धाव चेंडू, एका धावेची आवश्यकता अद्यापही. कृपया प्रेक्षकांना विनंती, अजूनही सामना संपलेला नाहीये, ग्राउंडच्या बाहेर व्हायचंय. डाव्या बाजूला असलेले प्रेक्षक मैदानाच्या बाहेर व्हायचंय. अजूनही सामना संपलेला नाहीये, अद्यापही सहा चेंडू मध्ये एका धावेची आवश्यकता. असाच काहीसा सामना झाला होता तो पहिल्या फेरीतला सहारा मुंबईचा, त्यावेळेस देखील सुपर ओव्हर पर्यंत मॅच गेली होती. त्यामुळे क्रिकेट असा खेळ आहे की त्यात शेवटपर्यंत काही सांगू शकत नाही. स्ट्राईकवर आलाय तो अडतीस चेंडूत ब्याण्णव धावांवर खेळणारा व संघाला विजयाकडे नेऊन ठेवणारा फलंदाज धीरज. या सामन्यातील विजेता संघ उद्या फायनल मध्ये लढत येईल तो साईदीप हिरोज या या संघासोबत. आणि या सामन्यात विजय मिळवलाय तो पुणे संघानं. संगमनेरचा हा खेळाडू त्र्याण्णव धावांना सारोळे पठारचा हा खेळाडू त्र्याण्णव धावा करत संघाला विजय मिळवून दिलाय. निश्चितच कौतुकास्पद अशी कामगिरी या फलंदाजाची. विजय मिळवत सहकार महर्षी चषकाच्या अंतिम सामन्यात प्रवेश केलाय पुणे संघानं. दोनशे अडतीस धावांचं तगडं आव्हान पार केलंय. सुरेख फलंदाजी म्हणावं लागेल ती या फलंदाजांची. या सामन्याचा सामनावीर ठरतोय तो धीरज फटांगरे, सारोळे पठारचा हा खेळाडू, आपल्या संगमनेरचा हा खेळाडू पुणे संघाकडून खेळत सामन्यात एक बाजू लढवून ठेवत विजय मिळवून दिला आपल्या संघाला. निश्चितच कौतुकास्पद अशी कामगिरी त्याची. सामन्याचा मानकरी ठरतोय, सामनावीर ठरतोय. या सामन्याचा सामनावीराचा पुरस्कार दिला जाईल तो झोळेकर साहेब, किशोरजी टोकसे, नितीनजी आबर, कपिलजी पवार व शौकतभाई जहागीरदार यांच्या हस्ते, राहुल मस्के या सर्वांनी या सामन्याचा सामनावीराचा पुरस्कार द्यायचा. निलेशजी जोशी, शौकतभाई जहागीरदार यांनी देखील थांबायचंय. आदरणीय आमचे मार्गदर्शक झोळेकर मामा यांच्या हस्ते बाबा शिंदे, अनिल शेठ सातपुते यांना विनंती आहे की या सामन्याचा सामनेवीराचा पुरस्कार द्यायचा आहे. अनिल शेठ सातपुते. उद्या सकाळी लढत होईल ती तिसऱ्या बक्षिसासाठी स्ट्रायकर्स नाशिक वर्सेस पायोनियर्स नगर व दुपारी या सामन्यातील विजेता संघ स्ट्रायकर्स पुणे हा लढत येईल तो फायनल मध्ये साईदीप हिरोज या संघासोबत. बघूया कोण मानकरी ठरताय, उद्या समजेल या स्पर्धेचा मानकरी, पहिल्या बक्षिसाचा मानकरी. धन्यवाद.
सहकारमहर्षी चषक दोन हजार एकोणावीस. प्रेक्षकांचा निश्चितच उदंड असा प्रतिसाद या स्पर्धेच्या निमित्तानं लाभतोय. आलेल्या सर्व प्रेक्षकांचं, क्रिकेट रसिकांचं निश्चितच या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत. या सामन्यातील मानकरी सामनावीराचा पुरस्कार ज्या खेळाडूंना या ठिकाणी पटकावला आहे त्याला विनंती, धीरज धीरज फटाकरे याला विनंती, वरती यायचं आहे, चेंडू ताब्यात घ्यायचा आहे. निश्चितच विनोद भाऊ सामनावीराचा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे निश्चितच आपल्या संघासाठी. केवळ एकोणचाळीस चेंडूचा सामना करत त्र्याण्णव धावांची खेळी धीरजची, आपल्या संघाला विजय मिळवून देणारी खेळी धीरज याला विनंती, सामनावीराचा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे मान्यवरांच्या हस्ते. आणि उद्या निश्चितच सकाळी साडेआठ वाजता तिसऱ्या बक्षिसासाठी लढत या ठिकाणी खेळवले जातील या मैदानावर. पायोनियर क्रिकेट क्लब पायोनियरचा संघ आणि त्याचबरोबर सेमीफायनलमध्ये पराभूत झालेला स्ट्रायकर नाशिकचा संघ उद्या सकाळच्या सत्रामध्ये निश्चितच साडेआठ वाजता सुरू होणारा हा सामना, तिसऱ्या क्रमांकासाठी होणारी लढत. त्याचबरोबर बघायचं आहे या सामन्यासाठी निश्चितच मान्यवरांच्या शुभ हस्ते या सामन्यातील सामन्यावरचा पुरस्कार ज्या खेळाडूंना या ठिकाणी धीरज फटाकरेचा गोलंदाजीमध्ये देखील अतिशय त्यानं सुंदर अशी कामगिरी या ठिकाणी पार पाडली. चार षटकात त्याने गोलंदाजी केली. निश्चितच या ठिकाणी कमी धावा देत तीन बळी त्यानं मिळवले. सुंदर असा गोलंदाजीचं विश्लेषण त्याचा धीरजचं आणि त्याचबरोबर आपल्या संघासाठी उपयुक्त अशा त्र्याण्णव धावा त्याच्या बॅटमधून निघालेल्या. एकोणचाळीस चेंडूचा सामना करताना दहा चौकार आणि सहा गगनाला गवसणी घालणारे षटकार त्याच्या बॅटमधून निघालेले.
धीरजला विनंती, कृपया वरती यायचं आहे. सामनावीराचा पुरस्कार धीरज फटांगरे याला विनंती. त्र्याण्णव धावा आणि तीन बळी. धीरजची ही कामगिरी त्याला सामनावीराचा पुरस्कार देऊन जाणारी मान्यवरांच्या हस्ते निश्चितच या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते धीरजचं या ठिकाणी कौतुक केलं जात आहे, त्याला निश्चितच गौरवलं जात आहे. बघायचं आहे निश्चितच आमचे मार्गदर्शक माननीय दत्ता धुळेकर साहेब, त्याचबरोबर धीरजला विनंती, आपण सामनावीराचा पुरस्कार त्या ठिकाणी घेतल्यानंतर इकडे यायचं आहे युट्यूबवरील सर्व प्रेक्षकांना आणि त्याचबरोबर निश्चितच तुझ्या कामगिरीचं या ठिकाणी कौतुक केलं जात आहे. धीरजला विनंती, Dheeraj Phatangare please come on the stage. Dheeraj फटांगरेला विनंती या ठिकाणी यायचं आहे. धीरजला विनंती या ठिकाणी यायचं आहे आणि निश्चितच धीरजला या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेट करण्यात येत आहे. सुंदर अशी कामगिरी धीरज तुझी युट्यूबवरच्या सर्व प्रेक्षकांसाठी आणि त्याचबरोबर क्रिक हिरोजवरच्या प्रेक्षकांसाठी, त्याचबरोबर या प्रेक्षकांचा तुला पाठिंबा या ठिकाणी कसा मिळाला याविषयी दोन शब्द.
खूप मजा येत होती इथे खेळायला. पहिल्यांदाच आलो आहे मी संगमनेरमध्ये आणि स्वतःचं गाव असल्यामुळे पब्लिक खूप सपोर्ट करत होतं, चांगलं वाटत होतं, एकदम कॉन्फिडन्स होता आणि शेवटपर्यंत डोक्यात काहीच नव्हतं की फक्त शेवटपर्यंत खेळायचं आणि मॅच जिंकायची आणि मी जिंकून दिले, खूप मस्त वाटलं.
सावरगाव येथील आपल्या संगमनेर तालुक्यातील सावरगाव येथील हा खेळाडू पुन्हा एकदा प्रेक्षकांना विनंती त्याचा या ठिकाणी चेअरअप करायचा आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्याचा उद्या जो अंतिम सामना खेळवला जाईल त्यासाठी तुझी काय या ठिकाणी स्ट्रॅटेजी असेल?
काय नाही, आज जसं खेळलो तसंच परत खेळायचं आहे आणि आमची बॉलिंग थोडी आज थोडी खराब झाली, त्याच्यावर थोडं अजून चांगलं केली की उद्या आम्ही जिंकणार आम्हाला माहिती आहे.
समोर सायदी फिरोज नगरचा संघ आहे हे तू विसरतोय. त्या संघानं या स्पर्धेमध्ये आतापर्यंत सर्वाधिक धावांचं रेकॉर्ड वीस षटकामधलं तीनशे एकोणनव्वद धावांचं ते तू विसरतोय. त्या संघाविरुद्ध खेळताना निश्चितच तुला कामगिरी तुझी अधिकाधिक उंचावी लागेल. तुला उद्याच्या सामन्यासाठी शुभेच्छा आणि त्याचबरोबर तुझ्या सगळ्या सहकाऱ्यांना देखील शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. उद्या सकाळच्या सत्रामध्ये निश्चितच एक तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी लढत खेळवली जाईल. या ठिकाणी तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी साईदीप माफ करा स्ट्रायकर नाशिक आणि त्याचबरोबर पायोनियर क्रिकेट क्लब नगरचा संघ. आणि उद्या दुपारी निश्चितच एक वाजता होणारा अंतिम सामना या स्पर्धेचा परमोच्च बिंदू final match of the tournament उद्या खेळवली जाईल. निश्चितच सर्व क्रिकेट रसिकांचा या सामन्याला आपण लाईव्ह हे बघितलं. निश्चितच संगमनेर लाईव्ह यावर क्लिक करून आपण या सामन्याचा आनंद घेतला, त्याबद्दल निश्चितच आपलं धन्यवाद. ज्या कुणाला या ठिकाणी जाहिराती द्यायच्या असतील त्यांना विनंती, कृपया आपण या ठिकाणी संपर्क साधू शकता. आपल्या फर्मची, आपल्या व्यक्ती आणि संस्थांची जाहिरात या ठिकाणी आपण करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाडी बिडी लावून यावं लागेल.